घ्या. तिसरा आवर्तन, श्वास जिभेच्या सुरडीतून सावकाश घ्या, ओठ बंद करा, नाकपुड्या वाटे श्वास सोडा. शेवटचं आवर्तन, जिभेच्या सुरडीतून श्वास सावकाश घ्या, ओठ बंद करा, दोन्ही नाकपुड्या वाटे. दोन्ही हाताची जी बोटे आहेत, करंगळी खालच्या ओठाच्या खाली, अनामिका वरच्या ओठावर, मध्यमा नाकाच्या बरोबर बेचक्यामध्ये हाडाच्या खालच्या बाजूला, तर्जनी डोळ्यावर आणि अंगठा कानामध्ये, कानाच्या छिद्रामध्ये घाला. अशा प्रकारे षण्मुखी मुद्रा. दुसरं आवर्तन, परत एकदा श्वास भरून घ्या, पूर्ण छातीभर. शेवटचं आवर्तन, श्वास भरून घ्या. षण्मुखी मुद्रा. डोळे अलगद मिटलेले, पाठीचा कणा सरळ किंवा श्वास प्रश्वासाबरोबर राहा. श्वासाबरोबर आपण आहोत. आपोआप चालणारा श्वास आहे. हळूहळू श्वासाची गती मंद होत चालली आहे. विचाराची धाव कमी कमी होत चालली आहे. मन एकाग्र होत चालले आहे. या अवस्थेमध्ये आपण काही क्षण बसून राहायचं आहे. सावकाश हळुवारपणे आपण आता ध्यान संपवणार आहोत. दोन्ही हात एकमेकावर घासा, चेहऱ्यावरून हात फिरवा.